नमस्कार मंडळी, चला तर आज गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमा विशेष आज आपण बनवतोय प्रसादाचा शिरा. एकदम मऊ लुसलुशीत शिरा बनवणार आहोत. तर हा प्रसादाचा अचूक प्रमाणामध्ये कमी अधिक जास्त कसा बनवायचा ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मस्त दाणेदार लुसलुशीत असा आपला प्रसादाचा शिरा इथे तयार झालेला आहे. तर हा शिरा बनवायला अगदी सोपा आहे आणि झटपट बनवू शकता. तर त्यासाठी आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. तर साहित्य आपल्याला एकाच वाटीने घ्यायचं आहे. 1 ग्लास दूध आणि अर्धा ग्लास पाणी घेतले. तुमच्याकडे पूर्णतः दूध असेल ते घेऊ शकता. 1 वाटी साखर, 1 वाटी रवा, अर्धी वाटी तूप, त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर, अर्धी केळी, तुळशीची पानं. आपल्याला प्रसादाचा शिरा बनवण्यासाठी एवढं साहित्य लागणार आहे. या व्यतिरिक्त ड्रायफ्रूट्स यामध्ये लागतील. तर आता सर्वात पहिले पॅन गरम व्हायला ठेवायचा आणि यामध्ये तूप घालायचं आहे. तर आता इथे आपण सर्व तूप घालून घेतलं, मेल्ट करून घ्यायचं आहे. तूप मेल्ट झालं की यामध्ये काजू बदाम आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही तसे कुटून यामध्ये घालू शकता किंवा अशा पद्धतीने भाजून म्हणजे त्याचे बारीक काप करून यामध्ये घालू शकता. थोडेसे आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. जास्त वेळ ड्रायफ्रूट्स भाजायचे नाही. तर आता इथे छान भाजलेले आहेत, ते काढून घेऊया. आणि आता याच तुपामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर तूप छान गरम झालेलं आहे, यामध्ये रवा घालूया. शक्य असल्यास प्रसाद बनवताय तर त्यासाठी 0 नंबरचा रवा घ्या. हा थोडासा मोठ्या साईजचा आहे. जर 0 नंबरचा रवा इथे वापरला तर खूप छान प्रसाद होतो. आणखीनच हा देखील होतो, पण तो आणखीन छान होतो. तर आता हा रवा जो आहे तो तूप छान तापलेला असल्यामुळे अगदी थोड्या वेळातच छान भाजला जातो. 2-4 मिनिटांमध्ये हा रवा छान भाजून तयार होतो. एकदम डार्क बदामी कलर येईपर्यंत आपण हा रवा भाजून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता 3 ते 4 मिनिटं मला हा रवा भाजण्यासाठी लागलेले आहेत आणि रव्याने पूर्णतः तूप सोडायला सुरुवात केली, म्हणजे रवा आतपर्यंत छान भाजलेला आहे. आता हा भाजलेल्या रव्यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आणि त्यानंतर इथेच आपल्याला साखरसुद्धा घालून घ्यायची आहे. अशा पद्धतीने घातल्यास आपल्या रव्याचं टेक्स्चर शायनी येतो आणि प्रसादाचा शिरा असा शायनी मस्त दाणेदार दिसतो. त्यासाठी साखर अशा पद्धतीनेच आपल्याला यामध्ये घालायची आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि दूध आणि पाणीसुद्धा साईडला मी उकळवून घेतलेलं आहे. यामध्ये थंड न घालता गरम केलेलं दूध आणि पाणी एकत्रित आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. लुसलुशीत प्रसादाचा शिरा होण्यासाठी दुधाचं आणि पाण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात घ्यायचं आहे.
तर आपण 1 वाटी रव्यासाठी 2.5 वाटी इथे दूध व पाण्याचा वापर केलेला आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता खूप पातळ दिसते, पण काही मिनिटातच हा रवा पूर्णतः हे दूध ऑब्झर्व करून घेतो. तर आपल्याला कंटिन्युअसली असं हलवत राहायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे आपली केळी टाकायला विसरली होती, त्यामुळे आता वरतून टाकली, पण रवा भाजत असताना केळी घालायची आहे म्हणजे त्याचा आंबटपणा पूर्णतः कमी होतो. त्याचबरोबर आपल्याला व्यवस्थित मॅश करता येते. दूध घातल्यानंतर त्याला मॅश करायला थोडंसं अवघड जातं, त्यामुळे रवा भाजून झाला की त्यामध्ये केळी घालायची आणि मॅश करून घ्यायची. तर आता आपण इथं घातली आहे, पण इथं घातल्यानंतर तिला मॅश करायला थोडासा वेळ जातो. तर आपण व्यवस्थित केळी यामध्ये मॅश करून घेतली आणि पूर्ण दूध यामधलं आटून गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि सुंदर असा आपल्या ह्या प्रसादाच्या शिऱ्याला कलरसुद्धा आलेला आहे छान, कारण आपल्या रवा भाजण्यावरतीच राहतं प्रसादाच्या शिऱ्याचं. तर मस्त असा प्रसादाचा शिरा आपला इथे तयार होत आहे. तोपर्यंत व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला आपण याला आणखीन थोडंसं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे आणखीन त्यामधलं पूर्णतः पाणी जे दूध आहे ते आटवलं जाईल. तूप सुटेपर्यंत आपल्याला हा रवा परतवून घ्यायचा. कट करून घेतलेले ड्रायफ्रूट यामध्ये घालून घेतलेले आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा छान मऊ मोकळा सुटसुटीत इथे शिरा तयार झालेला आहे प्रसादाचा. आणि दाणेदार असा प्रसादाचा शिरा इथे आपला तयार झाला आहे. तर तुम्ही तर पाहिलंच किती सिंपल आणि सोप्या पद्धतीने तुम्ही हा प्रसादाचा शिरा बनवू शकता. यामध्ये तुळशीची पानं घालायची म्हणजे हा प्रसाद तयार झाला. आता ही तुळशीची पानं घातली की मस्त असा प्रसादाचा शिरा तयार झाला. हवं त्या याने तुम्ही डेकोरेट करू शकता. मस्त असा इथे डेकोरेट करण्यासाठी एका वाटीमध्ये भरून अशा पद्धतीने टाकलेला आहे. तर इथे आपला मस्त असा प्रसादाचा शिरा कसा वाटला आहे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.